नमस्कार, आपण पाहताय news eighteen lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यामध्ये आज भाजपचं सदस्यता अभियान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळेला प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. यावेळेला बोलताना एक महिना झाला तरी आपण घरी गेलो नाही असंही रावसाहेब दानवे म्हणाले. काही दिवसांपूर्वीच घरासमोरून गेलो पण घरात शिरलो नाही असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह पेरण्याचा प्रयत्न केला.
निवडणुकीनंतर मी अजून घरीच गेलो नाही बघा. आता विचार करा, बापट साहेबाला मला रस्त्यानं सांगतो काय कोणाला ते सांगितलं का की शनिवार रविवार सुट्टी आहे, आता मंत्री झाल्यामुळे पळून जाता येत नाही. मागच्या शनिवारी आलो आणि माझ्या गावी गेलो भोकरदनला, तर गावाच्या पुढचा तालुका आहे सिल्लोड, अब्दुल अब्दुल सत्तार आमदार आहे, त्याच्या मुलीचं लग्न होतं. विमानातून उतरलो आणि घराकडून चाललो, म्हणलं ती पुण्यात घरी येऊ अध्यक्ष साहेब, म्हणलं लग्नाला उशीर होईना, आपल्यामुळे सगळे थांबतील. घरासमोरून गेलो, डोकून पाहिलं फक्त घराकडे. लग्नाला उशीर झाला तो पण विमानाचा उशीर झाला इकडं. तिकून आलो घराकडे, डोकून पाहिलं आणि विमानात बसलो पुन्हा. घरी गेलो नाही. दुसऱ्या दिवशी बायकोनं बॅग उचलली आणि दिल्ली आली. काय झालं? अरे म्हणलं काही झालं नाही. नाही म्हणे काहीतरी झालं. अरे म्हणलं काय झालंच काय, काय सांगावं तुम्हाला. एक महिना झाला घरी झालं नाही. मागचा शनिवार रविवार मिळाला नाशिकला महिला मोर्चाची बैठक, आणि आता मिळाला आजचा पुण्याला सदस्य नोंदणीची बैठक. पुढच्या शनिवारी रविवारी राष्ट्रीय अध्यक्ष येऊ राहिले. आता एवढे दिवस घरी सोडून राहिलं तर काय हालत असेल माझी, आता विचार करा तुम्ही. आणि त्याच्यामुळं एवढे कष्ट करावंच लागतात आणि मीच करतो असं नाही. आपले लोकप्रिय नेते नरेंद्रभाई मोदी हे अठरा तासापेक्षा जास्त वेळ काम करतात. मी एकदा त्यांना भेटायला गेलो होतो, पक्षाच्याच कामासाठी जावं लागतं, त्यांच्याकडे जावं लागतं, अमित भाईकडे जावं लागतंय. त्यांनी मला सांगितलं की रावसाहेब अठारह घंटे से ज़्यादा काम करना चाहिए. मैं बाहर देश से आता, सूटकेस रखता हूँ, पार्लियामेंट में आता हूँ, क्यों मुझे नहीं लगता है क्या कि आराम करना चाहिए? तुमचं सारं जीवन तुम्ही देशासाठी देऊन टाका. आता परवा तर बापट साहेब होते, नवीनच अजून लोकसभेत ते तंबी दिली आम्हाला. होतं का एखादं गैरहजर? काल परवा होतं कोणी गैरहजर नाही राहता येत. तुम्हाला दिलेलं काम आहे हे करा, पण तेही करायचं वाटतं आणि घरचं सगळं नीट चाललं पाहिजे घरातलं, तर तेही नाही जमणार. घर सांभाळायला आहेत आपल्या घरच्या, चांगल्या सांभाळतात आपल्यापेक्षा.
आणि त्याच्यामुळं ही जबाबदारी सगळ्या कार्यकर्त्यांनी आता घ्यायची आहे. मला असं वाटतं की आत्ता जे यश मिळालं आपल्याला, ते तीनशे तीन जागा ज्या मिळाल्या, या जागेवर आपलं समाधान नाहीये, आपलं काम संपलेलं नाहीये. आपल्याला तीनशे तीन वर थांबायचं नाहीये. तीनशे त्रेचाळीस अच्छा तीनशे आपल्या चारशे त्रेचाळीस जागा आहेत लोकसभेच्या, दोन जागा कोऑप असतात अँग्लो इंडियनच्या, आपल्याला तिथपर्यंत जाऊन पोहोचायचं आहे. ही जी भाजपची सदस्य नोंदणी करतोय आपण आता, समाजातील सर्व घटकापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. दलित असो, मुस्लिम असो, अनुसूचित जाती जमाती, सर्व घटकाला सोबत घ्यायचंय. यादी पुढे ठेवा, आपण सदस्य करू. सगळ्या समाजातले माणसं आपण सभासद केले का? आणि प्रत्येक बूथवर कमीत कमी पन्नास सदस्य नवीन केले पाहिजे. पुण्यात चांगलं केलं की असं एक पत्रक छापलं गोगावले साहेबांनी. आता हे सगळं सांगण्याची मी तुम्हाला गरज नाहीये. हे पत्रक छापलंय की सदस्य कसे व्हाल, मिस कॉल द्या. पण आता यावेळेस नुसत्या मिस कॉलवर नाही चालणार, यावेळेस त्याचा फॉर्म सुद्धा भरून घ्यावा लागणार आहे की आपल्याजवळ रेकॉर्ड असलं पाहिजे. पुन्हा व्हेरिफिकेशनचा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळे जे सभासद आहे त्याच्या व्यतिरिक्त वीस टक्के आपल्याला सभासद करायचे आहेत. याच्यासाठी प्रत्येक घरामध्ये तुम्हाला जावं लागणार आहे. विधानसभेच्या निवडणुका आल्या, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की या निवडणुकीत आपण स्वबळावर लढणार का वेगळं लढणार? बरं, एकत्र लढणार असेल तर आमच्या निवडून येईल जागा सोडणार आहे करावं देणार आहे? आहे ना काही काही लोकांना चिंता. आप्पा अण्णा लीड किती तुमच्या मतदारसंघात? पासष्ट हजार. तुमची तर सुटतच नाही मग आता काय मला माझ्यापेक्षा. आता तुम्ही सदस्य किती करता त्याच्यावर अवलंबून आहे. पण भाजप सेना हे एकत्र निवडणूक लढणार आहे.